रामूदादा आहेत तिथे आपले आदरणीय या गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, विविध क्षेत्राबद्दल युती आणि आघाडीचे माझे सर्व सहकारी. या राज्यात युती सुद्धा आहे आणि आघाडी सुद्धा आहे. आणि मुंबईकर मंडळी असेल, पुणेकर मंडळी असेल, गुंजाळवाडीचे उपस्थित सर्व आजच्या सालाबादप्रमाणे याही वर्षी यात्रेला आले सगळे माझे शेतकरी बंधू भगिनी, ज्यांचा कलगीतुरा या ठिकाणी आहे ते आदरणीय लहूदादा कदम कर्जत आणि दुसरे आमचे आपल्या सर्वांची आपल्याला कल्पना आहे शाहीर रामदासजी गुंड, तानाजी माळवदकर. म्हणजे तुम्ही आज नावाला आहे, म्हणजे माझ्यासारखी तुमची अवस्था झाली, म्हणजे तू आपल्याला पार्टी नाही, आपण इथे मध्ये लटकलेलो असू द्या. तर माळवदकर आहेत, आदरणीय आमचे मित्र शाहीर गुंड या ठिकाणी आलेले आहेत. उपस्थित आपण सर्व बंधू भगिनी, पत्रकार बंधू आणि उपस्थित सर्व सहकारी, मी दरवर्षी या यात्रेला येतोय. कित्येक वेळेला खाली बसून आम्ही मांडी घालून जेवण सुद्धा घेतलेलं आहे. कधी कधी पावसाची वेळ आली तर पळापळ पण झालेली आहे जेवताना. हे सगळे अनुभव या वाडीशी माझे जोडलेले आहेत फार जुन्या पद्धतीने. इथे पिंपळगावचं पाणी जायचं, परंतु आनंदराव पिंपळगावचं पाणी जाताना एस टी एफ नसायचा, लोकांची मागणी होती आणि ही मागणी तुषार शेठ चालले काय? दोन मिनिट थांबा. हे तुम्ही माझे सहकारी सगळे, असं काय करता? मी माझे असलो म्हणून काय आलं, नावाला आमदार तर आहे थोडं. जरा शेठ आहेत, अध्यक्ष इथं बसले, आपण सगळी मंडळी आलेले आहात. तुषार शेठ आहेत, आनंदराव आहेत, माझ्या आधी आनंदराव बोलले आता, मुल्लम सर आहेत. खरं तर एकाची नावं घ्यावी, अनेकची नावं. आणि माझ्या मागणी आणि माझ्या आमदारकीच्या काळामध्ये मी बेल्ला असेल, गुंजाळवाडी असेल, किंवा पुढे गेल्यानंतर तुम्हाला बेल्ल्याच्या वरती रानमळा असेल, पिंपळगाव असेल, या सगळ्या ठिकाणी एका वेळेला एका वेळेला एका टायमाला शासनाची ऑर्डर नंतर पण माझ्या शब्दावर या शेतकऱ्यांना एस्केप करून पाणी देणारा मी तालुक्याचा पहिला आमदार आहे, हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. आता हे आम्हाला काय सांगावं लागतं, वाचायला लागलं का सांगावं लागतं, तुम्ही विसरू नये म्हणून.
विसरू नये म्हणून सांगावं लागतं. मी शक्यतो मी माझी कामं कधी सांगत नाही, मला ते आवडत नाही. काय विकासाचा चेहरा हा एका दिवसामध्ये होत नाही. विकास हा एका दिवसामध्ये सांगून लोकांना कळत नाही. किंबहुना आपल्याला कल्पना असेल की या पूर्व पट्ट्याला पूर्वीच्या कालखंडामध्ये रस्त्याचा काय वनवा होता, गुंजळवाड्याची काय अवस्था होती, हे मी सांगायची गरज नाही. दोन अडीच कोटी छोटे छोटे गावांमध्ये, पण ठीक आहे, आता आपण ह्या होऊन गेलेल्या गोष्टी आहेत. परंतु आपलं गाव फरक कुठं आहे? आपल्या निवडणुका जरी झाल्या लोकनियुक्त ग्रामपंचायतच्या, पण तरी तुम्ही दुही नाही ठेवली. आज दिनेश असेल आमचा मोर्चा उद्योजक, किंवा आमचा संजीव असेल, किंवा आमचा सरपंच असेल, ही सगळी मंडळी लवशेठ असेल, ही पुन्हा एका मांडवाखाली आली आणि आम्हाला हेच हवं आहे. अण्णा, सर्वांनी निवडणुका जरूर लढा, पण एका मांडवाखाली या. आता आमच्याकडे सुद्धा महायुती, महाविकास आघाडी सगळ्यांनी निवडणूक लढल्या पाहिजे, पण सगळ्यांनी उद्या एका छत्रछायाखाली आलं पाहिजे. कुठलंही भांडण, कुठलाही तंटा, कुठलाही बखेडा, आपल्या तालुक्याची संस्कृती फार उंच आहे. ती संस्कृती आपण सगळे मंडळी घेऊन चाललोय आणि खूप आदर आहे. मला तुषार शेट्टीले प्रचंड आदर आहे. ते माझे पहिले हुंडेकरी, मी त्यांचा व्यापारी आणि मित्र आहे पहिल्यापासून. आनंदराव आमच्या वडिलांचे मित्र आहेत. माऊली शेटशी आणि आम्ही एकत्र कारभार केलेले अनेक वर्ष. आणि शरदराव तर काय म्हणतात, ते आपल्या सर्वांचे नेते आहेत. त्यामुळं राजकारण येईल आणि राजकारण जाईल माझ्या मित्रांनो, पण विसंगती होता कामा नये. कलगीतुरा यांच्यात चांगला आहे, कारण हे कलेचं क्षेत्र आहे, पण ते आपल्यात चांगला नाही. आपण सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊया. विकास करायचा म्हटलं तर तो शासकीय लागेल तेवढा करू, पण मात्र धनगर बाबा आपल्याला आहे ना, धनगर बाबा, त्याला सोळा लाखाचा सभा मंडप स्वतःच्या खिशातला बांधणारा मी पहिला पठ्ठ्या आहे, हे सुद्धा मला आपल्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे. हे सोपं नाही, पण हे होऊन गेलं आपल्या हातातून, करता आलं. मला संधी मिळते याच्यापेक्षा अजूनही जास्त करून टाकेल, पण संधी यायची फक्त वाट पाहतोय. पण आपल्या सर्वांना, तमाम माझ्या यात्रेकरूंना, माझ्या ग्रामस्थांना आपल्या सर्वांच्या वतीने, आणि खरं तर काहीच तालुक्यामध्ये राजकीय भांडण नाही, आमच्या युती आघाडी आणि सर्व पक्षांच्या वतीने आपल्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.